कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिका चालू केलेली आहे, तर गणित स्कॉलरशिप गणित या विषयाची आठ पॉईंट चार ही हा स्वाध्याय आपला चालू आहे. तर चला तो स्वाध्याय चालू करूया. घन आणि घनमूळ यावर हा स्वाध्याय आहे. आपण मागील लेक्चर्समध्ये आपण घनमूळ कसे काढायचे हे पण शिकवलेलं आहे. वाटल्यास त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतो, म्हणजे तुम्हाला घनमूळ काढायला आले की प्रश्न खूप सोपे जातात. तर बघा, असा हा प्रश्न दिला आहे, जर एकशे पस्तीस गुणिले पंचवीस बरोबर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर तर घनमुळात घनमुळात काय आहे तीन पॉईंट तीनशे पंच्याहत्तर बरोबर किती? आता आपण हे घनमूळ नाही असं पकडूया आणि तीन हजार तीनशे पॉईंट नाही असं पकडूया आणि याचं घनमूळ काढूया. तर आपण काय करतो की शेवटच्या तीनचा एक ग्रुप करतो. मग सांगा कुणाच्या एकक स्थानी, कोणत्या घनाच्या एकक स्थानी पाच येतं? तर त्याच्यासाठी काय करावं लागतं बघा, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस. म्हणजे पाचच्या घनाच्या शेवटी पाच येतं म्हणून इथं आलं पाच. आणि तीनच्या आधीची पूर्ण घनसंख्या काय आहे? तीनच्या आधीची पूर्ण घनसंख्या आहे एक, एकचं घनमूळ आलं एक. तर ह्याचं उत्तर आलं पंधरा. ठीक आहे, याचं उत्तर आलं पंधरा. आणि येथे पॉईंट किती आहेत? तीन. आणि येथे काय आहे? घनमूळ. तर तीन पॉईंट असतील तर किती पॉईंट घ्यायचे घनमुळात? एकच घ्यायचा. तर उत्तर काय आलं? एक पॉईंट पाच. बघा, एवढा सोपा प्रश्न आहे, सहज सुटतो. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, सेम ह्याच पद्धतीने आपल्याला सोडावं लागेल. घनमूळ कसे काढायचे? एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस आणि सहाचा घन दोनशे सोळा. तर मला सांगा हे ते किती आहे? सहा. ठीक आहे, आपण काय करू, चार हजार शहाण्णव चच घनमूळ काढू, बाकीच्या संख्या परत चेक करूया आपण. तर बघा, शेवटच्या तीन संख्यासाठी काय येईल? तर सहा येईल. का? तर शेवटचा अंक सहा आहे. सहा कुणाचा घन आहे? सहा कुणाच्या घनात शेवटी येतो? तर सहाच्या घनात शेवटी येतो, म्हणून ते आलं सहा. चारच्या आधीची पूर्ण घनसंख्या काय आहे बघा, चारच्या आधीची पूर्ण घनसंख्या आहे एक, एकचं घनमूळ आलं एक. म्हणजे ह्या पूर्ण संख्याचं बघा किती, एक दोन तीन चार पाच सहा, पॉईंटच्या पुढे किती घर आहेत? सहा घर आहेत. सहाला आपण ह्या तीनने भागलं तर किती घर यायला पाहिजे? दोन, म्हणजे शून्य पॉईंट सोळा उत्तर आलं त्याचं. ठीक आहे, आता पुढे काय, पाच पॉईंट आठशे बत्तीस. मग पुढे कसं करायचं? सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस. हे लक्षात ठेवा, हे घन पाठ पाहिजेत. बघा पुन्हा शेवटच्या तीनचा ग्रुप बनवला आपण पाच हजार आठशे बत्तीस. शेवटच्या तीनचा ग्रुप मला सांगा दोन कोणाच्या घनात शेवटी, तर दोन हे आठच्या घनाच्या शेवटी बघा, त्याच्यामुळे इथं किती आलं आठ. पाचच्या आधीची पूर्ण घनसंख्या काय आहे, तर ती पण आहे एक. पाचच्या आधीची पूर्ण घनसंख्या काय आहे एक, म्हणून इथं आलं एक. आता इथं किती घर आहेत बघा, तर पॉईंटच्या पुढे तीन घर आहेत, ह्या तीनला तीनने भागलं तर किती आलं एक, म्हणजे पॉईंटच्या पुढे एकच घर येणार. म्हणजे एक पॉईंट आठ अधिक शून्य पॉईंट सोळा याची बेरीज काय आली एक पॉईंट शहाण्णव. एक पॉईंट शहाण्णवचं वर्गमूळ काढलं तर ते काय येतं एक पॉईंट चार. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर असा एकदम सोपा प्रश्न होता हा. पुढील प्रश्न बघूयात आपण. बघा आता वर्गमुळात किती आहे तीन हजार एकशे छत्तीस, बरोबर. मग वर्गमूळ ज्यावेळेस आपण काढत असतो त्यावेळेस काय करतो, दोन दोन संख्येचे ग्रुप बनवतो. ह्या शेवटच्या दोन संख्येच्या आणि उरलेल्या संख्येचा एक गट बनवतो. आता मला सांगा कुणाच्या वर्गाच्या शेवटी सहा येतं, तर चारच्या वर्गाच्या शेवटी आणि सहाच्या वर्गाच्या शेवटी सहा येतं, बरोबर. एकतीसच्या आधीची एकतीसच्या आधीची पूर्ण वर्गसंख्या काय, एकतीसच्या आधीची पूर्ण वर्गसंख्या आहे पंचवीस. ठीक आहे, पंचवीसचं वर्गमूळ काय आलं, पंचवीसचं वर्गमूळ आलं पाच. पाचला त्याच्या पुढील संख्येने गुणलं किती आलं तीस, म्हणजे येथे आपण तीस लिहिलं, बरोबर. आणि येथे पाच, येथे पाच. मला सांगा तीसपेक्षा ही संख्या कशी आहे एकतीस मोठी, म्हणजे याचं वर्गमूळ काय निघालं छप्पन. ह्या तर याचं वर्गमूळ निघालं छप्पन. सातशे बारा अधिक छप्पन्न भागिले बारा यांची बेरीज करूया, सातशे अडुसष्ट येईल. सातशे अडुसष्टला बाराने भागू. बघा बारा सक्क बहात्तर, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे पीची किंमत किती आली, पीची किंमत आली चौसष्ट. तर चौसष्टचं घनमूळ काय येईल, चौसष्टचं घनमूळ येईल चार. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येऊन जाईल. पुढील प्रश्न बघूयात आपण. बघा हा असा हा भला मोठा प्रश्न दिला आहे आणि आपल्याला विचारलेला आहे. तर याचं काय दिलंय एक छेद दोन. एक छेद दोन म्हणजेच काय वर्गमूळ दोनशे त्रेचाळीस छत्तीस चे वर्गमूळ. काय करतो आपण, शेवटच्या दोनचा एक ग्रुप आणि उरलेल्या संख्यांचा एक ग्रुप. आता छत्तीस साठी काय येईल बघा, शेवटचा अंक काय आहे सहा. सहा कोणाच्या वर्गात शेवटी असतो, चारच्या वर्गाच्या शेवटी सहा असतो किंवा सहाच्या वर्गात शेवटी. म्हणजे आपल्याला एक ते तीस पर्यंतचे वर्ग पाठ असतील तर हे सहज येईल आपल्याला. बघा एकचा वर्ग काय असतो एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस आणि सहाचा वर्ग सहाचा वर्ग छत्तीस, म्हणजे चारच्या वर्गाच्या शेवटी आणि सहाच्या वर्गाच्या शेवटी काय असतं तर ते सहा असतं, म्हणून छत्तीससाठी आपण चार किंवा सहा हे दोन गोष्टी येतील. आता दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीसच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या काय आहे ते आहे दोनशे पंचवीस. दोनशे पंचवीस हा कुणाचा वर्ग आहे तर तो आहे पंधराचा. पंधरामध्ये त्याच्या पुढील संख्याचा पुढील संख्याशी गुणाकार केला, पंधरा गुणिले सोळा किती आलं दोनशे चाळीस. म्हणजे ही जी संख्या आहे दोनशे चाळीस, बघा एक तर आपलं उत्तर एकशे चोपन्न येईल किंवा एकशे छप्पन येईल. मग एकशे चोपन्न का एकशे छप्पन ते कसं ठरवायचं तर पंधरा आणि सोळाचा गुणाकार करायचा, आणि जर दोनशे चाळीसपेक्षा ही संख्या मोठी आली तर आपलं उत्तर येईल एकशे छप्पन, दोनशे चाळीसपेक्षा संख्या लहान आली असती आपलं उत्तर आलं असतं एकशे चोपन्न, पण येथे संख्या काय आली मोठी आली, त्याच्यामुळे आपलं उत्तर आलं एकशे छप्पन. म्हणजे ह्या संख्येसाठी काय आलं एकशे छप्पन्न, एकशे छप्पन्न अधिक साठ किती आलं दोनशे सोळा. दोनशे सोळाचं घनमूळ काय आलं तर दोनशे सोळाचं घनमूळ आलं सहा. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा शून्य पॉईंट दोनशे सोळा चे घनमूळ पहिल्यांदा काढून घेऊ. हे घनमूळ काय आलं शून्य पॉईंट सहा, बरोबर. आता शून्य पॉईंट सहा आलेलं आहे. आता हे शून्य पॉईंट सहाचं काय काढायचं आहे घनमूळ, आणि कितवा घात आहे सहावा घात आहे. मग मी ह्यालाच असं लिहू शकतो बघा, शून्य पॉईंट सहाचा एक छेद तीनवा घात आणि कंसाचा सहावा घात, बरोबर. म्हणजेच काय शून्य पॉईंट सहाचा एक छेद तीन आणि सहाशी गुणाकार होईल. मग मला सांगा एक छेद तीन आणि सहाचा गुणाकार काय येतो तर दोन येतो. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की शून्य पॉईंट सहाचा दुसरा घात, शून्य पॉईंट सहाचा दुसरा घात काय येईल शून्य पॉईंट छत्तीस. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूयात आपण. बघा असा हा प्रश्न दिलेला आहे आणि आपल्याला एक्स स्क्वेअर विचारलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला घनमुळांच्या किमती काढाव्या लागतील. बघा चार हजार नऊशे तेरा शेवटी काय आहे तीन आहे. तीन कुणाच्या घनाच्या शेवटी येतं तर सातच्या घनाच्या शेवटी तीन येतं, आणि चारच्या आधीची पूर्ण घनसंख्या काय आहे तर ती एक आहे. एकचं घनमूळ आलं एक, म्हणजे याच्यासाठी आलं सतरा. ठीक आहे, याच्यासाठी काय आलं सतरा. आता पुढची संख्या बघा नऊ हजार दोनशे एकसष्ट, एक कुणाच्या घनात शेवटी असतं एकच्या. ठीक आहे, नऊच्या आधीची पूर्ण घनसंख्या काय आठ, आठचं घनमूळ काय आलं दोन. मग काय आलं सतरा आणि एकवीसची बेरीज काय आली अडोतीस. अडोतीसचा आपल्याला वर्ग करायचा आहे. आपल्याला काय विचारलंय अडोतीसचा वर्ग बरोबर किती. आता मला सांगा चाळीसचा वर्ग किती असतो, चाळीसचा वर्ग असतो सोळाशे. म्हणजे सोळाशेपेक्षा मोठं उत्तर तर आपलं नसणार आहे, सोळापेक्षा सोळाशेपेक्षा लहानच उत्तर असणार आहे. आणि शेवटची संख्या काय आहे आठ, आठचा वर्गाच्या शेवटी काय येतं चार, आठ आठ चौसष्ट, एकक स्थानी काय येतं चार, म्हणजे सहा येईल का एकक स्थानी सहा येणार नाही, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा असा हा प्रश्न दिलेला आहे. मग कसं सोडवायचं, बारा किती वेळा आहे तीन वेळा, पंधरा किती वेळा आहे? ते पण तीन वेळा. खाली चार तीन वेळा आहे आणि पाच तीन वेळा, आणि हे उलटून गुणिले होईल सहा छेद सत्तावीस. ठीक आहे. आता बघा चार त्रिक बारा, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा, तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, ह्या सत्तावीसला हे सत्तावीस गेलं. पुढे बघा पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा आणि पाच त्रिक पंधरा, म्हणजे तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीसचा गुणाकार कोणाशी होईल सहाशे, सत्तावीसचा क किती एकशे बासष्ट. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. शेवटचा प्रश्न बघा, हा पण प्रश्न खूप सोपा आहे, सहज सुटतो. बघा याचं घनमूळ काय आलं, तर याचं घनमूळ बारा आलं आपण मगाशी काढल्यानुसार. बघा शेवटचा अंक काय आहे आठ, आठ कोणाच्या घनात शेवटी असतो, दोनच्या घनात शेवटी असतो, आणि एक एक हीच पूर्ण घनसंख्या आहे म्हणून त्याच्यासाठी आलं एक. मग येथे पण शेवटच्या तीन संख्यांचा एक गट, चार हे कोणाच्या घनात शेवटी आहे चारच्या, आणि तेराच्या आधीची पूर्ण घनसंख्या काय आहे आठ, आठचं घनमूळ काय आलं दोन, म्हणजे आपल्याला वर्गमुळात काय येईल बारा अधिक चोवीस, बारा अधिक चोवीसची बेरीज काय आली छत्तीस, छत्तीसचं वर्गमूळ आलं सहा. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण घन आणि घनमूळ याच्यावरील सर्व प्रश्न घेतलेले आहेत. पुढील लेक्चरमध्ये आपण दशांश अपूर्णांक व व्यवहार्य अपूर्णांक यावरील प्रश्न घेऊन येत आहोत आणि त्याच्यानंतर घातांक, गुणोत्तर प्रमाण, सरासरी आणि हे टॉपिक झाले की आपण बुद्धिमत्तेला चालू करतोय परत. तर तुम्हाला हे लेक्चर्स कसे वाटतायत ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.